खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
निपाणीत पुरातन महादेव मंदिरात भाविकांची गर्दी. पहिला श्रावण सोमवार निमित्त निपाणी भागातील सर्व शिवालये सज्ज झाली आहेत. निपाणीतील पुरातन महादेव मंदिरात पहाटे श्रीमंत दादाराजे सरकार दाम्पत्यांच्या हस्ते विधिवत पूजा करून अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर शुभम, शिवम, शिवरुद्र गुरु पुजारी यांच्या हस्ते पूजा बांधण्यात आली. दर्शनासाठी महादेव मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली.
दरम्यान भाविकांसाठी खिचडी वाटप करण्यात आली. मंदिरात विविध फुलांची सजावटही केली जाते. दर सोमवारी वीस हजारहून अधिक भाविकांनी महादेवाचं दर्शन घेणं अपेक्षित असून सर्वांसाठी उपवासाच्या प्रसादाची व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती गणेश मंडळाचे अध्यक्ष व माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.